यशस्वीरित्या उभारला गेला, असंही अश्विनी भिडे म्हणाल्या. अवैध जन्ममृत्यू प्रकरणांमध्ये राज्यातील काही विशिष्ट शहरं आणि तालुके हॉटस्पॉट असल्याचं दिसून आल्यानंतर महसूल मंत्रालयानं राज्यात बेकायदेशीर पद्धतीनं आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे मिळवलेल्या जन्ममृत्यू दाखल्यांचं रॅकेट मोडून काढण्यासाठी कृती योजना तयार केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दाखल्यांच्या नोंदणीबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या माध्यमातून केवळ आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्ममृत्यूचे दाखले आणि नोंदी तात्काळ रद्द करून पोलिसात तातडीनं तक्रार दाखल करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. याबाबतचं परिपत्रक काल महसूल विभागानं जारी केलं आहे. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना 16 मुद्द्यांच्या आधारे जन्ममृत्यू दाखल्याची तपासणी करावी असं यात सुचवण्यात आलं आहे. अतिरिक्त मुख्य सचिव गृह आणि अतिरिक्त मुख्य सचिव महसूल यांच्या उच्चस्तरीय बैठकीतील सूचनानंतर महसूल मंत्री बावनकुळे यांनी हे आदेश दिले. 11 ऑगस्ट 2023च्या सुधारणेनंतर नायब तहसीलदारांनी वितरित केलेले जन्ममृत्यू नोंदणीचे आदेश परत घेण्याचे आणि रद्द करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अर्जातील माहिती आणि आधार कार्डवरील जन्मतारीख यामध्ये तफावत आढळल्यास संबंधित व्यक्तीवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तसंच जे लाभार्थी मूळ प्रमाणपत्र परत करणार नाहीत किंवा जे आता सापडत नाहीत त्यांची यादी बनवून त्यांना फरार घोषित करण्याची प्रक्रिया आणि त्यांच्यावर FIR दाखल करण्याची स्थानिक पोलिसांनी करावी असं यात नमूद करण्यात आलं आहे. अमरावती, सिल्लोड, अकोला, संभाजीनगर शहर, लातूर, अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर आणि परळी या ठिकाणी अशा प्रकारची प्रकरणं मोठ्या प्रमाणात आढळून आली आहेत. तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ही प्रकरणं गांभीर्यानं तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. भारताची पेन्शन व्यवस्था अधिक मजबूत आणि सुरक्षित करून.